चीनमधल्या निंगबो इथे सुरू असलेल्या I S S F जागतिक चषक स्पर्धेत आज महिलांच्या दहा मीटर एअर रायफल प्रकारात मेघना सज्जनार हिनं कांस्य पदक पटकावलं आहे. मेघनानं या स्पर्धेत दोनशे तीस गुणांची कमाई करत हे पदक जिंकलं. त्यामुळे भारत या स्पर्धेत पाचव्या स्थानावर पोहोचला आहे. इंग्लंडमध्ये लिव्हरपूल इथे सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारतीय महिला खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली आहे. अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात भारताच्या मीनाक्षी हुड्डानं कझाकिस्तानच्या नाझिम किझाईबेचा चार एक असा पराभव करून सुवर्णपदक जिंकलं. याआधी या स्पर्धेत जास्मिननं सत्तावन्न किलो वजनी गटात पहिलं सुवर्णपदक पटकावलं आहे. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी जोडीचा पराभव झाला. चीनच्या लियांग विकेंग आणि वांग चेंग या ऑलिम्पिक रौप्य पदक विजेत्या जोडीनं सात्विक आणि चिराग जोडीचा एकवीस एकोणीस, चौदा एकवीस आणि सतरा एकवीस गेममध्ये पराभव करत अजिंक्यपद जिंकलं. भारतीय जोडीनं पहिला गेम जिंकला होता, मात्र त्यानंतर त्यांची सामन्यावरची पकड निसटली. पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत भारताचा स्टार खेळाडू लक्ष्य सेनचा देखील पराभव झालाय. पंचेचाळीस मिनिटांपेक्षा जास्त काळ चाललेल्या सामन्यात चीनच्या ली शी फेंगनं लक्ष्य सेनचा एकवीस पंधरा, एकवीस बारा असा पराभव केला आहे. चंदीगड इथे खेळल्या जात असलेल्या भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पहिल्या एक दिवसीय क्रिकेट सामन्यात भारतीय महिला संघानं ऑस्ट्रेलियासमोर दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान ठेवलं आहे. या उद्दिष्टाचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियानं सावध खेळ सुरू केलाय. मात्र सहाव्याच षटकात क्रांती गौडनं ऑस्ट्रेलियाच्या हेलीला बाद केलंय. ऑस्ट्रेलियानं सहाव्या षटकात एक गडी गमावत एकशे त्रेसष्ट धावा केल्या आहेत. त्यापूर्वी भारतीय संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. स्मृती मंधाना आणि प्रतिका रावल या जोडीनं हा निर्णय योग्य ठरवत भारताची धावसंख्या एकवीस षटकात एकशे चौदावर नेली. त्यानंतर मात्र अठ्ठावन्न धावसंख्येवर स्मृती मंधाना धावचीत झाली. प्रतिका चौसष्ट धावाच काढून बाद झाली. कर्णधार हरमनप्रीत कौर आणि त्यानंतर आलेल्या फलंदाज मैदानावर जम बसवू शकल्या नाहीत. भारतानं पन्नास षटकात सात गडी गमावून दोनशे एक्क्याऐंशी धावा केल्या आहेत. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये अबुधाबी इथे आज रात्री आठ वाजता भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार आहे. काल झालेल्या सामन्यात श्रीलंकेनं बांगलादेशवर सहा गडी राखून विजय मिळवलाय. बांगलादेशनं दिलेलं एकशे चाळीस धावांचं आव्हान श्रीलंकेनं चार गड्यांच्या मोबदल्यात चौदा षटकं आणि चार चेंडूतच पूर्ण केलं आहे. आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेत भारत आणि चीन यांच्यात विजेतेपदासाठी सामना सुरू आहे. चीननं दोन गोल केलेत तर भारतानं आत्तापर्यंत एक गोल केला आहे. काल झालेल्या सामन्यात भारत आणि जपान यांच्यातला सामना एक एक असा सुटला. मात्र सुपर फोरमध्ये भारताकडे असलेल्या चार गुणांच्या जोरावर भारतानं बाजी मारत अंतिम फेरीत प्रवेश केला.